कालपर्यंत मेंढपाळाचं पोर अशी ओळख असलेला बिरदेव डोणे कागलचा पहिला I P S अधिकारी बनणार आहे. शाळेत असल्यापासूनच अभ्यासात हुशार असणाऱ्या बिरदेवनं पुण्याच्या सीओ ई पी कॉलेजमधून इंजिनिअरिंग पूर्ण केलं. बिरदेवला युपीएससी क्रॅक करून मोठा अधिकारी बनायचं होतं, पण घरच्या गरिबीमुळे युपीएससीच्या अभ्यासासाठी दिल्ली किंवा पुण्याला जाण्याचा खर्च परवडणारा नव्हता. त्यामुळे युपीएससीचा नाद सोड आणि कुठेतरी नोकरी कर असा सल्ला त्याच्या वडिलांनी दिला. पण बिरदेवचं अधिकारी बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी त्याच्या भावाने वासुदेवने उचलली. त्याने बिरदेवला अभ्यासासाठी दोन वर्ष दिल्ली, नंतर पुण्यात पाठवलं. युपीएससीच्या दोन अटेम्प्टमध्ये बिरदेव फेल झाला तरी बिरदेव खचला नाही आणि थर्ड अटेम्प्टमध्ये त्याने युपीएससीची परीक्षा पास करत देशात पाचशे एक्कावन्नवा रँक मिळवला. जेव्हा हा रिझल्ट लागला तेव्हा ही गुड न्यूज बिरदेवला सांगायला अर्धा गाव त्याला शोधत होता, कारण त्यावेळेस बिरदेव दुसऱ्या गावात मेंढ्या चरायला घेऊन गेला होता. गावकऱ्यांनी त्याला शोधलं आणि पालावर जात धनगरी फेटा बांधून बिरदेवचा सत्कार केला.